कळवण आदिवासी विकास प्रकल्पाला I A S दर्जाचे अधिकारी नकोच, प्रकल्पाला स्वतंत्र व पूर्णवेळ अधिकारी द्यावा, आमदार नितीन पवार यांनी पाठपुरावा करावा. मागील एक महिन्यापासून कळवण सुरगाणा तालुक्यात आदिवासी विकास कळवण प्रकल्प विभागाविषयी आदिवासी जनतेच्या मनात प्रचंड रोष निर्माण झालाय. कळवण प्रकल्पातील शासकीय आश्रमशाळेत विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शिक्षकच उपलब्ध नाही, तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कमतरता असून अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. त्यामुळे आदिवासी विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यामुळे आदिवासी जनता आंदोलन करीत दररोज एक एक आश्रमशाळांना टाळे ठोकून विद्यार्थ्यांना घरी नेत आहेत. सत्ताधारी पक्षाचे आमदार नितीन पवार तसेच जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा जयश्री पवार यांनी स्वतः पालकांसोबत राज्य सरकार व प्रशासकीय यंत्रणेचे लक्ष वेधून घेण्यासाठी प्रशासकीय कार्यालयाच्या इमारतीच्या पायरीवर तब्बल पाच तास आंदोलन केले. तरीही या झोपलेल्या सरकार आणि प्रशासनाचे डोळे उघडत नसून कुठलीही ठोस कारवाई होत नसल्याचे चित्र बघायला मिळत आहे. यात नुकसान होत आहे फक्त आदिवासी विद्यार्थ्यांचे. तसे पाहता कळवण येथील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प हे संपूर्ण तालुक्यातील आदिवासी बांधवांच्या शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक आणि आरोग्यविषयक विकासासाठी कार्यरत असलेले महत्त्वाचे शासकीय कार्यालय आहे. परंतु गेल्या अनेक वर्षापासून या कार्यालयात I A S दर्जाचे अधिकारी केवळ दहा ते अकरा महिन्यांच्या कालावधीसाठीच कार्यरत राहत असल्यामुळे विकासाच्या योजनांचा सातत्य लाभत नाही. या प्रकल्पात नियुक्त होणाऱ्या अधिकाऱ्यांना संपूर्ण कार्यपद्धती समजून घेण्यास आणि योजनांच्या अंमलबजावणीस गती देण्यास वेळ लागत असतो. तेवढ्यातच त्यांची बदली होते आणि नवीन अधिकारी रुजू होतो. यामुळे सुरू असलेल्या योजनांमध्ये खंड पडतो. नव्याने नियोजन सुरू होते आणि सर्व प्रक्रिया पुन्हा शून्यापासून चालू करावी लागते. त्याचा थेट परिणाम विकास कामांवर आणि योजनांच्या अंमलबजावणीवर होतो. आदिवासी भागातील जनता आणि विशेषतः विद्यार्थी या साखळीत सर्वाधिक प्रभावित होतात. नवीन येणाऱ्या I A S दर्जाच्या अधिकाऱ्यांना महसूल व आदिवासी विकास प्रकल्प या दोन्ही विभागाची मुख्यपदे दिली जातात. त्यातच त्यांना या विभागांविषयी कमी माहिती असते. याचा गैरफायदा घेत आदिवासी प्रकल्पातील अधिकारी व कर्मचारी भ्रष्टाचाराला नेहमी खतपाणी घालतात. यामुळे शासकीय योजनांची अंमलबजावणी वेळेवर होत नाही. तसेच प्रकल्पातील शासकीय आश्रमशाळेतील मुख्याध्यापक व ठेकेदार यांच्यात आर्थिक संगनमत असल्याने एकाच ठेकेदारास वर्षानुवर्षे कामे दिली जात असल्याची चर्चा नेहमीच होत असते. यामुळे सत्तेत असलेले कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आदिवासी आमदार नितीन पवार यांनी याबाबत प्रश्न उपस्थित करून पाठपुरावा करावा व दोन्ही विभागासाठी स्वतंत्र व पूर्णवेळ अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यासाठी प्रयत्न करावे. तसेच हे अधिकारी पूर्ण तीन वर्षासाठी असावे असा आग्रह धरावा, जेणेकरून दोन्ही विभागाच्या कामांना गती येऊन विकासाचे प्रश्न प्रलंबित राहणार नाही. कळवणसारख्या आदिवासी भागात फक्त नेमणुकीसाठी अधिकारी न ठेवता विकासासाठी कटिबद्ध अधिकारी नेमावे, तरच आदिवासी समाजाचा खरा विकास घडून येईल. Marathi Kesari News, Kalwan.